आकाशवाणी सोलापूर. नमस्कार. सोलापूर दिनांकसाठी मी प्रशांत जोशी. ठळक घडामोडी. राज्यातील ऐंशी टक्के शेतकऱ्यांना वर्षभर बारा तास मोफत वीज देण्याची मुख्यमंत्र्यांची घोषणा. शासकीय योजनांच्या लाभासाठी शेतकरी ओळखपत्र क्रमांक उद्यापासून बंधनकारक होणार. घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंती उत्सवाला प्रारंभ. आणि सोलापुरात खेळल्या गेलेल्या मार्कंडेय प्रीमियर लीग क्रिकेट स्पर्धेचं विजेतेपद श्री गणेश वल्लाकट्टी संघानं पटकावलं. आता घडामोडी विस्तारानं. राज्यातील ऐंशी टक्के शेतकऱ्यांना वर्षभर बारा तास मोफत वीज दिली जाईल अशी घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली. वर्धा जिल्ह्यातील विकास कामांच्या लोकार्पण सोहळ्यात ते बोलत होते. येत्या पाच वर्षात सामान्य नागरिकांचे वीज बिल कमी होईल असा विश्वास देखील त्यांनी यावेळी व्यक्त केला. कृषी विभागाच्या शासकीय योजनांच्या लाभासाठी शेतकरी ओळखपत्र क्रमांक येत्या पंधरा एप्रिलपासून बंधनकारक करण्यात आला आहे. कृषी क्षेत्रात डिजिटल सेवांचा वापर करून सरकारच्या विविध योजनांचा जलद आणि परिणामकारक लाभ शेतकऱ्यांना देण्यासाठी ही सक्ती करण्यात आली आहे. ज्या शेतकऱ्यांनी ओळखपत्र क्रमांकासाठी नोंदणी केलेली नाही त्यांनी तातडीनं पोर्टलवर नोंदणी करावी असं आवाहन कृषी विभागानं केलं आहे. घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती आज सर्वत्र अपूर्व उत्साहात साजरी केली जात आहे. सोलापूर जिल्ह्यातील विविध सार्वजनिक मंडळांनी काल रात्री बारा वाजता फटाक्यांच्या आतषबाजीत बाबासाहेबांच्या प्रतिमेची प्रतिष्ठापना केली. सोलापूरच्या डॉक्टर आंबेडकर चौकात असलेल्या बाबासाहेबांच्या पूर्णाकृती पुतळ्याला हजारो भीमसैनिकांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. महापालिकेच्या वतीनं पुतळ्याला फुलांची आकर्षक सजावट करण्यात आली आहे. आज दिवसभर विविध ठिकाणी सामाजिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. बार्शीत दुपारी भव्य मिरवणूक काढण्यात येणार आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ आणि नेहरू युवा केंद्र यांच्या वतीनं काल सोलापुरात जय भीम पदयात्रा काढण्यात आली. यामध्ये महाविद्यालयीन विद्यार्थी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. डॉक्टर वैशंपायन स्मृती वैद्यकीय महाविद्यालयातर्फे सलग अठरा तास अध्ययनाचा उपक्रम राबवण्यात आला. त्यात एकाहत्तर विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. दरम्यान आजपासून पुढचे चार दिवस सोलापूरच्या आंबेडकर चौकाकडे येणारे रस्ते वाहतुकीसाठी बंद ठेवण्याचा निर्णय पोलीस प्रशासनानं घेतला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त सोलापुरातील हुतात्मा स्मृती मंदिरात मिलिंद व्याख्यानमाला सुरू असून काल ज्येष्ठ विचारवंत डॉक्टर सुकुमार कांबळे यांचं व्याख्यान झालं. उजनी ते सोलापूर समांतर जलवाहिनीचं काम अंतिम टप्प्यात असून येत्या तीस एप्रिलपर्यंत ते पूर्ण होईल अशी माहिती सोलापूर महापालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी दिली. देवडी वाडाचीवाडी येथील जलवाहिनीचं काम शनिवारी पूर्ण झालं असून रांजणी येथील काम आज पूर्ण होईल. जलवाहिनीच्या कामासाठी मक्तेदाराला तीस एप्रिलची मुदत दिली असून मे महिन्यात जलवाहिनीची चाचणी घेण्यात येईल असे डॉक्टर ओंबासे यांनी स्पष्ट केलं.
लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या श्री स्वामी समर्थ महाराजांच्या पुण्यतिथी उत्सवाला कालपासून अक्कलकोट इथं सुरुवात झाली. सव्वीस एप्रिल रोजी स्वामींची एकशे सत्तेचाळीसावी पुण्यतिथी आहे. त्या पार्श्वभूमीवर वटवृक्ष स्वामी समर्थ महाराज मंदिरात विविध धार्मिक तसंच सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. दर्शनासाठी होणारी भाविकांची गर्दी लक्षात घेऊन देवस्थान समितीनं खबरदारीचे उपाय योजले आहेत, अशी माहिती देवस्थानचे अध्यक्ष महेश इंगळे यांनी दिली. दरम्यान सोलापूर जिल्हा प्रशासनातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी मंदिराला भेट देऊन भाविकांना देण्यात येणाऱ्या सोयी सुविधांची माहिती घेतली. सोलापूरच्या सुंदरम नगर येथील स्वामी समर्थ मंदिरात तेवीस एप्रिलपासून पुण्यतिथी उत्सवाला प्रारंभ होईल, असं देवस्थानचे अध्यक्ष रमेश मेंढापूरकर यांनी सांगितलं. खासदार प्रणिती शिंदे यांनी काल दक्षिण आणि उत्तर सोलापूर तालुक्यातील विविध गावांना भेट देऊन तेथील शेतकऱ्यांशी संवाद साधला. या भेटीत अकोलेकाठी, कोंडी, आहेरवाडी, कणबस या गावांचा समावेश होता. अकोलेकाठी इथं खासदार निधीतून मंजूर झालेल्या कामांचा शुभारंभही खासदार प्रणिती शिंदे यांच्या हस्ते झाला. दक्षिण सोलापूर तालुक्यातील आहेरवाडी, फताटेवाडी, तिल्लेहाळ येथील रस्त्याच्या कामांचा प्रारंभ देखील त्यांच्याच हस्ते करण्यात आला. दक्षिण सोलापूर तालुक्यातील मंद्रुप इथं ग्रामदैवत श्री कपिलसिद्ध मल्लिकार्जुन देवाची काल नंदीध्वजासह पालखी मिरवणूक काढण्यात आली. काशीपीठाचे जगद्गुरू डॉक्टर मल्लिकार्जुन शिवाचार्य, उज्जैनपीठाचे जगद्गुरू डॉक्टर सिद्धलिंग शिवाचार्य यांच्यासह भाविक मोठ्या संख्येनं या मिरवणुकीत सहभागी झाले होते. यावेळी धर्मसभा झाली, त्यात जगद्गुरूंनी प्रबोधन केलं. मल्लिकार्जुन मंदिरात भगवान शिव आणि पार्वती यांचा प्रतिकात्मक विवाह सोहळा पार पडला. मंद्रुप मठाचे उत्तराधिकारी निरंजन देवरू महाराज यांच्यासह ग्रामस्थ याप्रसंगी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सोलापुरातील लोकमान्य टिळक सभागृहात आंतरराष्ट्रीय ख्यातीचे तबलावादक पंडित आनंद बदामीकर यांची मुलाखत रंगली. देशातील दिग्गज कलावंतासोबतची मैफल, संगीतातील ऋषितुल्य व्यक्तिमत्वाचा सहवास, गुरुबद्दलची कृतज्ञता, संगीत घराण्याची वैविध्यपूर्ण तबलावादनाची शैली यासह अनेक रंजक किस्से पंडित आनंद बदामीकर यांनी यावेळी ऐकवले. त्यांच्या सोलो वादन तबलावादनानं श्रोते मंत्रमुग्ध झाले. पुण्याचे निवेदक मंगेश वाघमारे यांनी ही मुलाखत घेतली. लोकनेते राजाराम बापू पाटील राष्ट्रीय अकादमीच्या वतीनं जाहीर झालेला राष्ट्रीय ललित कला सन्मान पुरस्कार मंगळवेढ्याचे प्रकाश जडे यांना गोव्यात समारंभपूर्वक प्रदान करण्यात आला. दहा हजार रुपये, सन्मान चिन्ह आणि मानपत्र असं या पुरस्काराचं स्वरूप होतं. गोव्याचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांच्या हस्ते तो जडे यांना देण्यात आला. प्रकाश जडे हे मसापच्या दामाजीनगर शाखेचे अध्यक्ष असून साहित्याबरोबरच सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रातील योगदानाबद्दल त्यांना हा पुरस्कार देण्यात आला. सोलापूर दिनांकमध्ये आता काही क्षणांची विश्रांती.
या घडामोडी आपण आकाशवाणीच्या सोलापूर केंद्रावरून ऐकत आहात. सोलापूर शहरातील दूषित पाणीपुरवठा रोखण्यासाठी जलवाहिनी तसंच ड्रेनेज लाईनच्या दुरुस्तीचं काम महापालिकेनं हाती घेतलं आहे. एकूण बत्तीस ठिकाणी ही कामं केली जाणार असून त्यासाठी जवळपास चार कोटी अठ्ठावीस लाखाचा प्रस्ताव जिल्हाधिकाऱ्यांकडे पाठवण्यात आला आहे. बाबू जगजीवनराम झोपडपट्टी भागात दूषित पाण्यामुळे दोघा मुलींचा मृत्यू झाल्यानंतर महापालिकेनं शहरातील दूषित पाणीपुरवठ्याच्या ठिकाणी जलवाहिनी बदलण्याची कामं हाती घेतली आहेत. एकूण बत्तीस ठिकाणी जलवाहिनी आणि ड्रेनेज लाईनची दुरुस्ती केली जाईल असं आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी सांगितलं. सोलापुरातील संगमेश्वर महाविद्यालयात उद्यापासून सीईटी संदर्भात कार्यशाळा घेण्यात येणार आहे. पंचवीस एप्रिलपर्यंत चालणाऱ्या या कार्यशाळेत विद्यार्थ्यांना मोफत मार्गदर्शन दिलं जाईल अशी माहिती प्राध्यापक गौरव जुगदार यांनी दिली. सोलापुरातील नेहरू नगरच्या शासकीय मैदानावर काल पार पडलेल्या न्यू जॉगर्स फाउंडेशन अध्यक्षपदाच्या निवडणुकीत संतोष भीमाशंकर अरवत्तू विजयी झाले. या निवडणुकीत तीन उमेदवार होते. एकशे पाच पैकी नव्वद सदस्यांनी मतदानाचा हक्क बजावला. अरवत्तू यांना सर्वाधिक चाळीस मतं मिळाली. दिलीप कदम यांना पंचवीस तर संतोष कुमार कदम यांना चोवीस मतं पडली अशी माहिती निवडणूक निर्णय अधिकारी अजित कुमार संगवे यांनी दिली. सोलापुरात खेळल्या गेलेल्या मार्कंडेय प्रीमियर लीग क्रिकेट स्पर्धेचं विजेतेपद श्री गणेश वल्लाकट्टी संघानं पटकावलं. अंतिम सामन्यात त्यांनी अप्पा गणपती संघाचा शेहेचाळीस धावांनी पराभव केला. निखिल दोरलाल याला मारला मालिकावीर किताब मिळाला. स्वप्नील पुंजाळ उत्कृष्ट गोलंदाज ठरला. महाराष्ट्र राज्य पद्मशाली संघाचे अध्यक्ष भूपती कमटम, ज्येष्ठ क्रिकेटपटू वासू दोरनाल यांच्या हस्ते बक्षीस वितरण झालं. आता काही संक्षिप्त घडामोडी. अखिल भारतीय काँग्रेस पक्षानं खासदार प्रणिती शिंदे यांची गुजरातमध्ये संघटन सृजन अभियानांतर्गत निरीक्षक म्हणून निवड केली आहे. सोलापूर शहराच्या प्रारूप विकास आराखड्यावर उद्यापासून सुनावणीला सुरुवात होणार आहे. धुळे सोलापुरातील मध्यवर्ती बसव जन्मोत्सव महामंडळाच्या अध्यक्षपदी मेहुल भुरे तर सचिवपदी विश्वनाथ आमणे यांची निवड करण्यात आली. जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर जयंतीनिमित्त वीरशैव व्हिजन उत्सव समितीच्या अध्यक्षपदी विजयकुमार बिराजदार तर सचिवपदी अविनाश हत्तरकी यांची निवड करण्यात आली. दक्षिण सोलापूर तालुक्यातील कंदलगाव इथं केदारेश्वर यात्रेनिमित्त नंदीध्वजांचा अक्षता सोहळा हजारो भाविकांच्या साक्षीनं पार पडला. सोलापुरातील किरीटेश्वर मठात माता अक्क महादेवी यांची जयंती भक्तिभावानं साजरी करण्यात आली. सोलापुरात झालेल्या चेक अँड मेट बुद्धिबळ स्पर्धेत खुल्या गटाचं विजेतेपद सोलापूरच्या श्रेयांश शहानं पटकावलं. आता तापमान. सोलापूर शहरात काल नोंदवण्यात आलेलं तापमान अंश सेल्सिअसमध्ये याप्रमाणे होतं. कमाल एक्केचाळीस आणि किमान पंचवीस पूर्णांक सहा दशांश. शेवटी पुन्हा एकदा ठळक घडामोडी. राज्यातील ऐंशी टक्के शेतकऱ्यांना वर्षभर बारा तास मोफत वीज देण्याची मुख्यमंत्र्यांची घोषणा. शासकीय योजनांच्या लाभासाठी शेतकरी ओळखपत्र क्रमांक उद्यापासून बंधनकारक होणार. घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंती उत्सवाला प्रारंभ. आणि सोलापुरात खेळल्या गेलेल्या मार्कंडेय प्रीमियर लीग क्रिकेट स्पर्धेचं विजेतेपद श्री गणेश वल्लाकट्टी संघानं पटकावलं. याबरोबरच सोलापूर दिनांकमधील घडामोडी संपल्या. नमस्कार.